ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल, बाळूमामा भंडारा उत्सवात कृष्णात डोणे यांची भाकणूक. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र, गोवा, राजस्थान, कोकण व अन्य राज्यातील लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र आदमापूर तालुका भुदरगड येथील सद्गुरू बाळूमामांच्या वार्षिक भंडारा उत्सवात जागरा दिवशी पहाटे कृष्णात डोणे वाघापूरकर यांची भाकणूक झाली. भाकणूक प्रसंगी लाखो भाविक उपस्थित होते.
संत बाळूमामा मंदिर समोर भविष्य कथन करताना कृष्णात डोणे महाराज म्हणाले, भारत पाकिस्तानच्या सीमेवर छुपे युद्ध सुरू राहील. चीनचा भारतावर हल्ला होईल. तिरंगा ध्वज आनंदात राहील. अनेक जग हिंदू धर्माची स्थापना करतील, हिंदू संस्कृतीचा स्वीकार करतील, हिंदू धर्माला चांगले दिवस येतील, असं त्यांनी सांगितलं. देश व राज्याच्या राजकारणात मोठा गोंधळ होईल. दिल्लीच्या गादीसाठी मोठी चढाओढ लागेल. राज्याच्या राजकारणात गोंधळ होईल. सत्तेचे सिंहासन डळमळीत राहील. राजकारणात लोक देवाधर्माला विसरून जातील. भ्रष्टाचार उदंड होईल. नेते मंडळी तुरुंगात जातील. महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल. दोन हजार चोवीस मध्ये राजकीय लोक या पक्षातून त्या पक्षात उड्या मारतील. सीमाभागात मोठा गोंधळ होईल. गुंडांचे राज्य येईल. जातीयवाचक राजकारण चालेल. कोल्हापूरच्या देवीला स्वप्न पडलंय, तिच्या डोळ्यातून रात्री पाणी येतंय. बाळूमामा त्यांच्या बकऱ्याच्या कळपात मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल. दुनियेत नवल होईल. तरुण पिढी वाम मार्गाला लागेल. रेल्वे मोटारचे मोठे अपघात होतील. नीतिमत्ता बाळगा. पाच बोटाने धर्म करा. धर्माची बाजू पुढे न्या. आदमापूरचे श्री क्षेत्र प्रति पंढरपूर होईल. आदमापूरवर माझा आशीर्वाद राहील, अशी भाकणूक दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, आदमापूर.